नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 29 डिसेंबर 2023चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे 400 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांदे 1550 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर मिडियम साईज कांद्याला 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज सोलापूर येथे मिळालेला आहे. तसेच गोल्टा कांदा 1200 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला 1000 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे 600 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला 500 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.